मी अनेक दिवसांपासून जे आपल्याला बोलतोय की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहेत, ते जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात तेव्हा काय करतात त्याचा पुरावा हा तुम्हाला काल मिळाला असेल. ते परवा मालवणला आले होते, टोपीवाला ग्राउंडमध्ये त्यांची सभा होती, पण सभा हे फक्त निमित्त होतं. ते सभेनंतर काय करतील ह्याचा एक साधारण अंदाजा माझ्याकडे होता, म्हणून मी हा सगळा जो काही प्रकार आहे ती शोधाशोध सुरू केली की कोण करणार, कसं करणार. आणि मग एक दिवसानंतर मला हा विषय हाती लागला. कशासाठी आपण हे करता हाच अजूनपर्यंत मला प्रश्न कळलेला नाही. मी सन्माननीय विजय केनवडेकर यांच्या घरी गेलो, एकही अपशब्द वापरलेला नाही. त्यांच्या घरात बंड्या सावंत हे कुडाळचे त्यांचे जे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत आणि एक तिसरा माणूस जो मला माहीत नाही, तो ड्रायव्हर म्हणून सांगत होता, पण तो बेडरूममध्ये होता, पैसे लपवालपवी करत होता. मी आतमध्ये आलो आणि त्यानंतर नमस्कार वगैरे केला, घरच्या लोकांनी दरवाजा उघडला आणि मग मी जेव्हा आतमध्ये गेलो, बंड्या पोरं फटीतून माझ्याकडे बघत होता. मी बोललो, तुम्ही फटीतून का बघताय, आपली जुनी ओळख आहे. आणि ते घाबरले आणि मी बोललो, बघा मला माहिती आहे इथे काय चालू आहे, जे आहे ते आता मी पोलिसांना बोलवलंय, निवडणूक अधिकारी आहेत त्यांना मी बोलवलेलं आहे, आता मी काय थांबू शकत नाही, तुम्ही ह्याच्यामध्ये अडकणार, कारण का तुम्ही हे सगळं उघड उघड करताय. शहराच्या मधोमध हे घर आहे, म्हणजे असं कुठे कोपऱ्यात कुठे टेकडीवर आहे वगैरे अशातला भाग नाही, मधोमध घर आहे, खाली पतपिढी आहे. आणि मग तो आतमध्ये गेले, हे दोघंही, जो ड्रायव्हर म्हणून जो स्वतःला सांगतोय तो आतमध्ये गेला. मला आवाज आला तर मी असं झाकलं तर बघितलं तर हे पैशाची बॅग डिस्पोज करायचा प्रयत्न करत होते. मी काली बोलून दाखवलं, ती एकच बॅग त्या घरात आहे हे मानायला मी तयार नाही. एक डायरी सुद्धा आहे. आम्ही ते सगळं पोलिसांना हँडओव्हर आणि अधिकाऱ्यांना हँडओव्हर केलेलं आहे. त्या डायरीमध्ये काय काय आहे ती लपवायचा प्रयत्न झाला. ते आता मी निवडणूक अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये चाललेलो आहे. मी त्यांना विचारणार, एक तर ती मला डायरी दाखवा आणि किती पैसे होते त्या घरामध्ये, कारण का रोज 50 लाख 1 कोटी, 50 लाख 1 कोटी असं त्या घरातूनच, आणि अजून जी काही 2-3 घरं आहेत अशा घरातून हा पैशाचा वाटप रोज सुरू आहे. म्हणजे हे म्हणजे 2 दिवस झाले रवी चव्हाण आले, त्याच्यानंतर अगोदर जेव्हा रवी चव्हाण आले त्याच्या 2 दिवसानंतर, 3 दिवसानंतर, म्हणजे 2 आल्यानंतर जे कंटिन्यू 2-3 दिवस असतात ते, म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा येणार तेव्हाच पैशाचा जोर कसा वाढतो शहरांमध्ये आणि जिल्ह्यामध्ये. आणि काय पद्धत आहे ही, काय निवडणूक अशी लढायची असते?
मी काल पण बोललो, हे जर निवडून गेले तर ते नगरपालिकेमध्ये लुटायच्या पलीकडे काय करणार नाही, कारण का त्यांनी पैसे दिलेले आहेत. ते म्हणतील आम्ही पैसे दिलेत निवडणुकीला, कसली कामं, कामं नाही. पहिलं ते आपलं बघतील, आम्हाला पैसे कसे कमवता येतील. हे असे आपल्याला नगरसेवक त्या नगरपालिकेत पाठवायचे आहे का? म्हणून मी काल ठरवलं की आता अतिच होतंय, आता नाही तर कधीच नाही. मी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून कॅमेरा समोर आपण सगळेही होतात, म्हणजे आपले मीडियाचे प्रतिनिधी होते, अधिकारी होते, सगळ्यांना घेऊन मी तिकडे गेलेलो होतो. अजून 2-3 घरं आहेत, मी त्यांना सांगितलं जर तुम्ही ह्या आमच्या घराची पण तुम्ही हे करा, सर्च करा, पण ही जी काय 7-8 घरं आहेत ज्यांच्यामध्ये रोज 50 लाख 1 कोटी, 50 लाख 1 कोटी हे रोज पैसे येत आहेत, म्हणजे निवडणूक गेली कितीला, 10-10 हजारांनी मतं विकत घेतली जात आहेत, 15-15 हजारांनी मतं विकत घेतली जात आहेत. जर त्यांना कळलं असतं ह्या बाजूनी वाटप होतंय तर ते 25,000 50,000 गेले असते. काय संस्कृती आपण इथे सुरू करतोय, जिल्ह्यामध्ये हे कसं वातावरण आपण तयार करतोय, ह्याचा काही घेणं देणं नाही. जिल्हा बिघडला तरी चालेल, पण निवडणुका जिंकायच्या, आणि हे एकच माणूस करतोय फक्त. ही जिल्ह्यामध्ये संस्कृती अजिबात नव्हती, हे आल्यापासून हे सगळं सुरू झालं. मी आता योग्य ती कारवाई संबंधित अधिकाऱ्यांना करायला सांगितलेली आहे. FIR काय बनतोय हे लक्ष माझ्यावर आहे. ह्या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सगळीकडे माझं लक्ष आहे. माझी लोकं त्यांना सांगितलंय कॅमेरा सकट व्हिडिओ काढायचा, लाईव्ह सुरू करायचं आणि मला कळवायचं. बाकीची कारवाई मी योग्य त्या अधिकाऱ्यांना करायला सांगेन, पण मी आता यांची पाठ सोडणार नाही. ही जी रवी चव्हाण साहेबांची माणसं आहेत यांना रोज ह्यांचा पाठलाग करून ह्यांच्या मागे यंत्रणा लावून, पोलीस यंत्रणा किंवा मग निवडणूक अधिकारी, कारण का हे जर थांबलं नाही तर जिल्हा खड्ड्यात टाकतील हे लोक.